तर माझ्या स्टाफनं आज मला गुरुपौर्णिमेचं असं भन्नाट सरप्राईज दिलं. खरं तर उद्या एका डान्स कॉम्पिटिशनला जायचं म्हणून खूप गडबड सुरू होती आणि खूप बिझी बिझी शेड्यूल चालू होतं. या बायकांची काहीतरी तयारी सुरू होती, पण मला काही अंदाज येत नव्हता. गावातनं, आजूबाजूच्या घरातनं खूप सारी फुलं तोडून आणली आणि खूप आग्रह धरत होते की मॅडम चला बाहेर, काहीतरी सरप्राईज आहे. अंदाज घेता येत नव्हता. खरं तर या हरगुडेतल्या अशा बायका की ज्यांना बाहेरच्या जगाचं काही ज्ञान नाही किंवा अशा पद्धतीनं काही साजरं केलं जातं याची अनुभूती सुद्धा नाही, पण माझ्या या मुलांनी, माझ्या स्टाफनी हे सगळं प्रयोजन, नियोजन घडवून आणलं आणि मला मस्त असं सरप्राईज दिलं गुरुपौर्णिमेचं. खरं तर आज गुरुपौर्णिमा आहे हे लक्षातही नाही, कारण जेव्हापासून मी हरगुडेत आले तेव्हापासून वार, दिवस या सगळ्यांचं भान मला नाही. त्यामुळे गुरुपौर्णिमेची जराही खबर नसताना अशा पद्धतीनं सरप्राईज द्यावं आणि मुलींनी असं पाया पडावं किंवा गळ्यात पडावं हे खरं तर खूप छान अनुभूती होती. म्हणजे या माझ्या विशेष मुलांना या प्राजक्ताताईबद्दल काय काय वाटतं हे त्यांनी त्यांच्या शब्दातनं व्यक्तही केलं, म्हणून ते मला खूप छान वाटलं. एरवी प्रा फाउंडेशन आणि त्यातली मुलं आणि ते सगळा स्टाफ हे कुटुंबच आहे. मी कायम माझ्या स्टाफला thank you म्हणत असते, कारण मला माहिती आहे स्टाफ शिवाय इतकं मोठं शिवधनुष्य पेलणं खूपच कठीण आहे. अर्थात नवा गडी नवा राज्य, नव्या ठिकाणी प्रत्येक वेळेस स्टाफला तयार करणं हे फार कष्टाचं असतं, पण त्यातही नव्या नव्या स्टाफला असं काहीतरी करावंसं वाटलं ही गोष्ट फार सुखद होती. अर्थात आमच्या मुलींनी हे घडवून आणलं. त्यांनी सांगितलं, दरवर्षी मॅडम गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्या स्टाफला, आमच्या सगळ्या आयांना ओवाळतात. आणि हा सगळा प्रकार ऐकून आमच्या स्टाफला खूपच आश्चर्य वाटलं. तेव्हा त्यांनी ठरवलं की मॅडम जर आईवडिलांसाठी, आयांसाठी, मुलांच्या केअरटेकरसाठी जर एवढं करू शकतात तर आपण का नाही. त्यांनी मनावर घेतलं आणि हा छोटासा सोहळा माझ्यासमोर सहृदय साकारला. खरं तर त्यांचं म्हणणं असं होतं की मॅडम आम्ही तुम्हाला फार काही देऊ शकत नाही, पण हवंय कशाला. खरं सांगू, मोठमोठ्या गिफ्टशी, उगाचच फोनवर मोठमोठे एस एम एस एस.
आणि उगाचच काहीतरी खोटा आव आणणं यापेक्षा हे छोटंसं गुलाबाचं फुल मला खूप प्रेम देऊन गेलं, मला खूप विश्वास देऊन गेलं. आणि या अशिक्षित बायकांनी असं छान पद्धतीने मला ओवाळावं याची अनुभूती फारच छान होती. अर्थात त्यांचं असं म्हणणं होतं की मदर्स डेच्या दिवशी मी या स्टाफला अगदी बसवून त्यांना औक्षण केलं होतं, त्यांना सुंदर गजरे दिले होते. तर त्यांचं म्हणणं असं की त्याच्यातनंच ही कल्पना सुचली. गंमत असते ना अशा कल्पनांची. खरं तर माझ्याकडे आयडियाची अजिबात कमतरता नाहीये, पण कुणीतरी माझ्यासारख्याच माझ्या आयडिया चोरून माझ्यासाठी काहीतरी करावं हा क्षण सुखद नक्कीच वाटणार. या सगळ्या स्टाफनं त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांच्या पद्धतीनं मला एक छान गुरुपौर्णिमेचं छोटंसं गिफ्ट दिलं आणि मी सुद्धा लाडानं त्यांची पापी घेतली. आता मुलींनी तर मला ओवाळलं होतं, पण मुलांना प्रश्न होता की मॅडमला आपण ओवाळायचं कसं. पण काहींनी माझ्या डोक्यात फुलं माळली, कुणी नमस्कार केला, कुणी मला सांगून गेलं की मॅडम मला चांगली बुद्धी द्या असं देवाला सांगा. कुणी मला असं पण म्हणालं की मला दुरुस्त होऊन घरी जायचंय. आई शपथ, किती छान असते ना ही अनुभूती. आपल्याच मुलांनी म्हणजे स्वतःच्या मुलांनी सुद्धा आणि ज्यांच्यावर आपण छोटंसं काम करतो त्या मुलांनी सुद्धा अशी दखल घ्यावी आणि असं भरभरून प्रेम द्यावं, याच्यापेक्षा मोठी गुरुपौर्णिमा काय असू शकते. अर्थात हे सगळं मला काही अपेक्षित नव्हतं किंवा गुरु होण्याइतपत मी सक्षमही नाही.
तरी पण हे सरप्राईज स्वीकारताना गर्भ श्रीमंत असल्याचा भास झाला.